आणि त्याचं विवेचन आपण पाहत आहोत. या अभंगातून समाजाला एक प्रेरणा, एक ऊर्जा देण्याचं आणि समाज प्रबोधन करण्याचं कार्य संत shekh Mohammad Maharaj यांनी केलं. हिंदू मुस्लिमातील द्वैत नाहीसे करणारी महान विभूती म्हणून संत shekh Mohammad Maharaj यांचं नाव घेतलं जातं आणि त्यांनी त्यांच्या अभंगातून, त्यांच्या ग्रंथांमधून समाजाला कसं जगायचं, कसं वागायचं हे सांगण्याचं काम त्यांनी आपल्या ग्रंथांमधून, अभंगातून केलेलं आहे. आजचा जो अभंग आहे तो संत shekh Mohammad Maharaj यांचा अभंग दो दिवसांचा पाहुणा. तो अभंग असा आहे: दो दिवसांचा पाहुणा संसार जाई जेना. दो दिवसांचा पाहुणा संसार जाई जेना, चित्त शुद्ध आचरावे कोणा वाईट न बोलावे. चित्त शुद्ध आचरावे कोणा वाईट न बोलावे. एक एका मरामरी वैराग्य नाठवी हरी. एक एका मरामरी वैराग्य नाठवी हरी. जैसे दानवे रेंद्यात तैसे अविचारी मातत. जैसे दानवे रेंद्यात तैसे अविचारी मातत. जन्मोनी देव पावला शेख महम्मद कीर्ती आला. जन्मोनी देव पावला शेख महम्मद कीर्ती आला. तर या अभंगातून संत shekh Mohammad Maharaj सांगतात की आपण काही दिवसांचे पाहुणे आहोत, काही दिवसासाठी या पृथ्वीवर आलो आहोत, काही दिवसासाठी हा मनुष्य जन्म मिळालेला आहे. जसं आपण एखादं घर भाड्याने घेतो आणि भाड्याने राहतो आणि ज्या दिवशी आपल्याला घर सोडायचंय त्या दिवशी घर सोडतो आणि निघून जातो. तसाच प्रकार काही दिवसासाठी हा मिळालेला नरदेह आहे. जर हा काही दिवसासाठी मिळालेला आहे तर आपण त्याचा किती चांगल्या पद्धतीने, किती चांगल्या प्रकारे वापर केला पाहिजे हे आपल्या लक्षात येतं. संत तुकाराम महाराजही आपल्याला वेळोवेळी आठवण करून देतात, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. म्हणजे संत आपल्याला वेळोवेळी सावधान करतात, बाबांनो तुम्ही सावध राहा. जर तुम्ही सावध राहिले तरच तुमचा उद्धार होईल, तरच तुमच्या आयुष्याचं कल्याण होईल. हा मिळालेला देह क्षणभंगूर आहे, येणे जाणे नाही आपल्या हाती. आपण कुठून आलो, कुठं जाणार हेही आपल्याला माहीत नाही. जर हे सगळं आपल्या हातात नाही तर असाच एक एक दिवस आपला निघून जातो. म्हणून या मिळालेल्या देहाचं आपल्या या देहातून आपल्याला जे काम करायचं आहे, आपला देह सार्थकी लावायचा आहे. आणि मग संत शेख महंमद महाराज सांगतात, दो दिवसांचा पाहुणा संसार जाई जेना. आणि आपण 2 दिवसाचे पाहुणे या संसारी आलेले आहोत. या नरदेह आपल्याला मिळालेला आहे आणि या 2 दिवसात आपल्याला चांगलं जीवन जगायचंय. या चांगलं जीवन जगण्यासाठी आपल्याला या संत साहित्याची, संत विचाराची नितांत आवश्यकता आहे आणि ते विचार हे संत आपल्याला देत आहेत. खरं तर आपलं एक परमभाग्य आहे. या महाराष्ट्राच्या भूमीत अनेक संत जन्माला आले आणि ही संत विचाराने, संतांच्या चरणस्पर्शाने पवित्र पावन झालेली ही महाराष्ट्र भूमी आहे आणि त्या भूमीत आपण आहोत आणि ते वेळोवेळी आपल्याला जागं करतात. आणि खरं तर आपण जागे झालो तर आपला उद्धार, आपलं जीवन आनंदमय झाल्याशिवाय राहणार नाही. जगात 2 दिवसांचे पाहुणे आहोत. आपल्या जेवढं आयुष्य आलंय तेवढं सार्थकी लावा. एकमेकांचा द्वेष करू नका, सर्वांशी प्रेमाने राहा. जीवनात दया, क्षमा, शांती बाळगा. कोणाविषयी वाईट बोलू नका, कोणासंगे वाईट वागू नका आणि जीवनात नेहमी सकारात्मक राहा. आपलं चित्त शुद्ध ठेवा. ज्याचे झाले चित्त शुद्ध, ज्याचे झाले चित्त शुद्ध, तोचे झाला संत बुद्ध. म्हणजे संत पदाला, बुद्ध पदाला तेच माणसं गेली ज्याचं चित्त शुद्ध झालं. आणि मग shekh Mohammad Maharaj या ओवीतून सांगतात, दो दिवसांचा पाहुणा संसार जाई जेना, चित्त शुद्ध आचरावे, कोणा वाईट न बोलावे. मग आपण जर चित्त शुद्ध ठेवलं, चांगलं आचरण करा आणि कोणाशीही वाईट बोलू नका, सगळ्यांशी प्रेमाने राहा. एक एका मरामरी वैराग्य नाठवे हरी. बघा, एका दिवशी असं होईल की आपल्याला हा देह, हा इहलोक सोडून जावं लागणार आहे. मग त्यावेळेस जर आपल्याला हरी आठवलं नाही, भगवंत आठवला नाही, तर आपल्या या देहाचं काहीच उपयोग होणार नाही, आपलं जीवन सार्थकी लागणार नाही. म्हणून shekh Mohammad Maharaj सांगतात, एक एका मरामरी वैराग्य नाठवी हरी, जैसे दानवे रेंद्यात तैसे अविचारी मातत.
म्हणजे जे अविचारी लोक असतात, जे राक्षसासारखे उन्मत्त असतात, म्हणजे ते रेंद्यात असतात. रेंद्यात म्हणजे अविचारात. मग अविचारात जगतात, वाईट वागणुकीने राहतात. मग अशांना जे उतलेले आहेत, मातलेले आहेत, अशा लोकांना shekh Mohammad Maharaj सांगतात की बाबांनो, आता तरी जागे व्हा, आपण 2 दिवसासाठी इथं आलेलो आहोत. जन्मोनी देव पावला, शेख मोहम्मद कीर्ती आला. आणि shekh Mohammad Maharaj म्हणतात, माझा जन्म झाला आणि मी चांगलं वागलो, चांगलं बोललो, म्हणून मला देव पावला आणि शेख मोहम्मद कीर्ती आला आणि म्हणून माझी कीर्ती झाली. असं हे साक्षात्कार झालेले अभंग आहेत. संतांचा आत्मानुभव, संतांचा अनुभव, त्यांना काय मिळालं परमार्थातून हे सांगणारे त्यांचे स्व अनुभवातले हे अभंग आहेत. आणि ते वेळोवेळी आपल्याला जागा करतात की मी जागा झालो, तुम्हीही जागे व्हा, मला कळालं, तुम्हीही कळून घ्या. आज नाही कळणार तर कधी कळणार? या जन्मात जर हा परमार्थ नाही कळला तर कोणत्या जन्मात कळणार? या मनुष्य देहात येऊन आत्ता नाही परमार्थ करायचा तर कधी करायचा? इथं नाही तर कुठं करणार? आता नाही तर कधी करणार? या जन्मी नाही तर कोणत्या जन्मी करणार? जर आपल्याला एवढे संत सांगतात तर नक्कीच त्यात काहीतरी तथ्य आहे आणि हे तथ्य जर जाणलं तर नक्कीच आपल्या जीवनाचं कल्याण आहे. आणि मग shekh Mohammad Maharaj सांगतात की एका एका मरामरी वैराग्य नाठवे हरी. आपलं जीवन जगत असताना आपल्याला वैराग्याची आठवण झाली पाहिजे. वैराग्य म्हणजेच काय? मी मरणार आहे याची जाणीव झाली की माणूस चांगला वागायला सुरुवात करतो. एकदा एकनाथ महाराजांकडे एक तरुण आला आणि तो दुरूनच येत होता. एकनाथ महाराज शांत बसलेले होते आणि त्यांनी पाहिलं की एक तरुण आपल्याकडे येत आहे. आल्यानंतर तरुणाने प्रश्न विचारला. तो पहिला प्रश्न होता की महाराज, आनंदी जीवनाचं रहस्य काय? तुम्ही सारखे आनंदी असता, याचं रहस्य काय? ते म्हटले, ह्या प्रश्नाचं मी उत्तर तुला नंतर देईन, परंतु तू ज्यावेळेस समोर येत होतास त्यावेळेस मला तुझं भविष्य दिसलं आणि तुझा मृत्यू 7 दिवसांनी होणार आहे असं मला तुझं भविष्य दिसलं. असं म्हटल्याबरोबर तो घाबरला, मी 7 दिवसात मरणार आहे. त्याने पुढचा प्रश्नही विचारला नाही, काही बोलला नाही आणि त्यांनी सांगितलं की ज्या अर्थी एकनाथ महाराजांनी सांगितलं मी मरणार आहे तर 7 दिवसात नक्कीच मरणार आहे. आणि त्याच्या मनात आतापर्यंत जे वाईट विचार होते ते आता विचार बदलायला लागले.
आणि मग त्याला जो जो भेटला, ज्याला ज्याला जो वाईट बोलला होता त्याला तो भेटायचा आणि माफी मागायचा की बाबा मला माफ कर, मी तुझ्याशी वाईट वागलो. शेजारचा भेटला, शेजारच्यालाही माफी मागितली की आत्तापर्यंत माझ्याकडून जे चुकून शब्द आले असतील त्यामुळं मी तुझी माफी मागतो. शेतीचा जो शेजारी असतो त्याच्याकडेही गेला, त्या शेजारच्याची माफी मागितली, सगळ्यांची माफी मागितली. घरी आला, बायकोला म्हटला इतक्या दिवस मी तुला त्रास दिला, आज मला कळलंय की जीवन किती अनमोल आहे, मी उगाच भांडत बसलो आणि बायकोचीही माफी मागितली. असा एक दिवस गेला, 2 दिवस, 3 दिवस, जो भेटन त्यांच्याशी गोड बोलायचा, चांगलं राहायचा, चांगलं बोलायचा. असं 7 दिवस झाले आणि 7व्या दिवशी त्याला वाटलं माझा मृत्यू आता निश्चित आहे, म्हणून तो पडूनच राहिला की आज मरणार आहे. एकनाथ महाराजांनी सांगितलेलंच आहे. परंतु एकनाथ महाराजांना कोणीतरी सांगितलं, तुम्ही ज्याला म्हटले होते की तुझा मृत्यू 7 दिवसांनी आहे, तो गोधडीवर पडून आहे आणि तो तुमची वाट पाहतोय, तुम्ही त्याला भेटायला चला. एकनाथ महाराज त्याच्याकडे गेले आणि त्याच्याजवळ जाऊन एकट्याला कानात सांगितलं की तुला या 7 दिवसात काय अनुभव आला? तो म्हटला, मला जसं कळलं की माझं 7 दिवसात माझं मरण आहे, तर मी सगळ्यांशी गोड बोललो, सगळ्यांशी चांगलं वागलो आणि ज्यांना ज्यांना मी त्रास दिला होता त्या सगळ्यांची माफी मागितली. मग एकनाथ महाराजांनी सांगितलं, तू मला जो पहिला प्रश्न विचारला होता की तुमच्या आनंदी जीवनाचं रहस्य काय आहे, तर हे आहे की मला दररोज जाणीव असते की मी एक दिवस मरणार आहे. नाही रविवारी मेलो तर सोमवारी मरण, सोमवारी नाही गेलो तर मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार या 7 वारापैकी एक दिवस माझा मृत्यू निश्चित आहे. आणि हे सतत मला जाणीव करून देतं की आपण काही दिवसाचे पाहुणे आहोत. मग shekh Mohammad Maharaj तेच सांगतात, 2 दिवसांचा पाहुणा संसार जाईजना. जर काही दिवसाचे पाहुणे आहोत तर मग चित्तशुद्ध आचरावे, कोणा वाईट न बोलावे. मग सगळ्यांसंग चांगलं बोलूया, चांगलं राहूया. हेच संत आपल्याला वेळोवेळी सांगतात. पहा, ज्यांना अहंकार झाला, अशा रावणाला अहंकार झाला, एवढं मोठं साम्राज्य होतं, परंतु अहंकार वृत्तीमुळे तो रसातळाला गेला. असे कितीतरी आपण उदाहरणं पाहतो, आपल्या आसपास पाहतो, शेजारी पाहतो. जर त्यांची नियत बिघडली तर त्यांचं कितीही मोठे श्रीमंत असू द्या, कितीही माणसं महान असू द्या, परंतु अहंकार आला किंवा वाईट दोष त्यांच्यामध्ये निर्माण झाले आणि त्या दोषामध्ये ते राहायला लागले तर राजाचा रंक होतो आणि रंकाचा राजा होतो. एवढी ताकद म्हणजे या विचारांमध्ये आहे. आणि संत हे वेळोवेळी सांगतात की चित्त शुद्ध आचरावे, कोणा वाईट न बोलावे. मग मानव देह जर नश्वर आहे, हा सगळा मायेचा बाजार आहे, तर आपण 2 दिवसांचे पाहुणे सुखाने राहूया. 2 दिवसांचे पाहुणे सुखाने राहूया, भगवंताचे नाम मुखाने गाऊया. 2 दिवसांचे पाहुणे सुखाने राहूया, भगवंताचे नाम मुखाने गाऊया. नको द्वेष नको दोष, कोणाचा द्वेष नको, कोणाला दोष नको. नको द्वेष नको दोष, चित्त शुद्ध ठेवू. अनमोल हा नरदेह आनंदाने राहू. आणि जर हा अनमोल रत्न आहे देह, तर सगळ्यांनी आनंदाने राहावं, सगळ्यांशी गोड बोलावं, हे आपल्याला संत सांगतात. आणि संत निवृत्ती महाराज एका अभंगातून सांगतात, तू पाहुना मी पाहुना ऐकणारा. अरे मीही पाहुणा आहे, तूही पाहुणा आहे, जरा ऐक, 2 दिवसांचा बाजार सारा. आणि हा 2 दिवसांचा बाजार आहे आणि या 2 दिवसासाठी आपण इथं आलेलो आहोत. भुलू नको रे अशा वेळेला, भुलू नको रे अशा वेळेला, होई सावध सांगतो मी तुझला. आता सावध हो, तुला मी सांगतोय. काय सांगतोय? असे आले किती जगी गेले किती नाही थारा. आले किती गेले किती या जगी नाही थारा. गणगोत हे बाईल पोरे कुणी नाही कुणाचे बारे. सगळं गणगोत हे माझं ते माझं सगळं माझं माझं म्हणतो, परंतु हे माझं माझं जे म्हणतो ते कुणी कुणाचं नाही. संग येणार नाही कपडा कोरा. आणि तुझ्याबरोबर तुझ्या कपडा, अंगावरचा कपडा सुद्धा येणार नाही, असं आपल्याला संत सांगतात. काय करावे शेतीवाडीला, एवढी शेतीवाडी सांगतो, गर्वाने फुगतो. काय करावे शेतीवाडीला, मोठा मोठाले बैल जोडीला. मोठमोठाले बैल आहेत, आता ट्रॅक्टर आले, साधनं आले, परंतु त्यावेळचे ते अभंग. काय करावे शेतीवाडीला, मोठा मोठाले बैल जोडीला, घडा पाण्याचा फुटल डेरा. अरे कितीही मोठा घडा असू द्या, तो एक दिवस फुटणार आहे. ऐका निवृत्ती सांगतो तुम्हाला. मग निवृत्ती महाराज त्या सांगतात, विसरू नका या हरिनामाला, चुकवा 84चा तो फेरा. म्हणजे तुम्ही हरिनामाला विसरू नका. आणि जो लक्ष 84च्या योनीनंतर 1,84,000 जन्मानंतर जीवानंतर हा मनुष्य देह मिळालेला आहे, तर तो भगवंताच्या नामासाठी, भगवंताच्या कामासाठी, सत्कर्मासाठी त्याचा वापर करा, हे संत सांगतात. आणि म्हणून आजचा जो अभंग होता संत शेख महंमद महाराजांचा, तो हेच सांगतो की 2 दिवसांचा पाहुणा संसार जाई जेना, चित्त शुद्ध आचरावे, कोणा वाईट न बोलावे, एक एका मरामरी वैराग्य नाठवे हरी. एकाएकी वैराग्य नाही येत, त्यासाठी त्याची साधना करावी लागते.
म्हणून तुम्हाला ते दररोज आठवण करावी लागेल की मी एक दिवशी या जगातून जाणार आहे, मी काही दिवसासाठी इथं आलेलो आहोत. हे वैराग्य आपल्याला सतत त्याची जाणीव झाली पाहिजे. जैसे दानवे रेंद्यात तैसे अविचारी मातत, जन्मोनी देव पावला शेख मोहम्मद कीर्ती आला. आणि मग अशा प्रकारे संत shekh Mohammad Maharaj सांगतात की मला देव पावला म्हणून माझी कीर्ती झाली, मला ती जाणीव झाली, मला तो साक्षात्कार झाला आणि तुम्हालाही तो होईल. परंतु त्यासाठी चित्तशुद्ध आचरावे, कोणा वाईट न बोलावे. ram krishna hari.